shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 25 जूनला आलेल्या आहेत वर्षातील पहिलीच अंगारकी संकष्टी चतुर्थी. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही साक्षात गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी संपूर्ण दिवस व्रत करून बाप्पांची विधिवत पूजा केली जाते आणि आशीर्वाद हा प्राप्त करून घेतला जातो. जर आपण या अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं तर आपल्याला 21 संकष्टी चतुर्थीचं फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. वर्षात येणाऱ्या सर्व संकष्टींचं फळ आपल्याला मिळतं. म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात आणि बाप्पांची पूजा करत असतात. त्याचबरोबर या दिवशी पृथ्वी तलावरती गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते, कारण गणपती बाप्पा हे अंगारकी चतुर्थीला 4 मस्तक आणि 4 हातांच्या स्वरूपात असतो आणि हे गणपतींचं रूप जे आहे तर ते संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही प्रभावी असे इच्छापूर्ती उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि फक्त 24 तासातच कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता आहेत. जो पण भक्त अगदी खऱ्या मनाने भक्तिभावाने गणपती बाप्पांची पूजा करतो त्या व्यक्तीवरती बाप्पांची कृपा ही 100% होतेच आणि त्या व्यक्तीची मनोकामना इच्छा ही पूर्ण होते. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये छोटी मोठी इच्छा असतेच आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा एखादी इच्छा असते, इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्नसुद्धा करत असतो, परंतु कधी कधी प्रयत्न करूनही आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. अशा वेळी जर आपण विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर नक्कीच त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी फक्त आपल्याला दोनच वस्तू लागणार आहेत, ते म्हणजे एक तमालपत्र आणि कापूर. तर ह्या दोनच वस्तू लागणार आहेत. तमालपत्र हे सर्वांनाच माहीत आहे, जे आपण मसाल्यामध्ये वापरतो, तर ते तमालपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. हे तमालपत्र घेताना फक्त तुम्हाला चांगलं घ्यायचं आहे, कुठेही फाटलेलं किंवा मोडलेलं किंवा काळं पडलेलं असं तमालपत्र तुम्हाला घ्यायचं नाही. अगदी तुम्हाला मी आता स्क्रीनवरती दाखवलं तसंच तुम्हाला हे तमालपत्र घ्यायचं आहे. याला आपण तेजपत्ता असं सुद्धा म्हणतो. यानंतर तुम्हाला या तमालपत्रावरती तुमची इच्छा लिहायची आहे. मग ही इच्छा तुम्ही लाल पेनाने लिहू शकतात किंवा लाल कुंकू जे आहे त्यामुळे थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध तयार करून त्या गंधाने सुद्धा तुम्ही या पानावरती तुमची इच्छा ही लिहू शकता. इच्छा ही तुम्ही लिहिल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे. या पंतीमध्ये तुम्हाला 3 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला हा उपाय तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. परंतु हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे बाप्पांची पूजा. तर तुम्हाला या दिवशी बाप्पांवरती पंचामृत किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या, जसे की दुर्वा, जास्वंदाची फुलं, लाल टिळक गणपती बाप्पांना लावायचा आहे आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ही सेवा तुम्ही सकाळी करून घेतल्यानंतर न दिवसभरामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या मातीच्या पंतीमध्ये 3 भीमसेनी कापराच्या वड्या घेतल्यानंतर या पानावरती आपण आपली इच्छा लिहिली आहे तर ते पान हातात घ्यायचं आहे. गणपती बाप्पांसमोर तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. यानंतरनं हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर तुम्ही प्रज्वलित केल्यानंतरनं ज्या पानावर तुमची इच्छा लिहिली आहे ते पान तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन त्या कापुरावरती धरून जाळायचं आहे. हे जाळत असताना तुम्हाला तुमची इच्छा मनातल्या मनात तुम्हाला व्यक्त करायची आहे. जी पण तुमची इच्छा असेल ती तुम्हाला बोलत आणि गणपती बाप्पांचा जो पण प्रभावी मंत्र येतो त्या मंत्राचा जप करत तुम्हाला हे संपूर्ण पान जे आहे तर ते कापूर आणि हे पान तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बाप्पांसमोर जाळायचं आहे. मग तुमची इच्छा ही कुठलीही असू शकते. धनप्राप्तीबद्दल तुमची इच्छा असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल किंवा नोकरी प्राप्तीबद्दल असेल किंवा घरातल्या काही अडचणी दूर होण्याबद्दल असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, तर अशी इच्छा जी आहे तर तुम्हाला त्यावरती लिहायची आहेत. एकावेळी तुम्हाला एकच इच्छा एका पानावरती लिहायची आहे. एका पानावरती 2 इच्छा तुम्हाला चुकूनही लिहायच्या नाही. ही सगळी सेवा आणि उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचा जो पण मंत्र येतो त्या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे आणि नमस्कार करून बाप्पांकडे तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. आता हे तमालपत्र तुम्ही जाळल्यानंतर ना त्याची थोडीशी राख निघेल, तर त्या राखेचा एक टिळक तुमच्या मस्तकावरती लावायचा आहे, म्हणजे तुमच्या कपाळावरती लावायचा आहे. आणि अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा या उपायाने 100% पूर्ण होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.